अजिंक्य, चल बाबू, आपण गाडीवर जाऊ फिरायला. चला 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 चला. अरे बाबू पडशील, चल आपण गाडीवर जाऊ. बुर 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 बुर. तर मित्रांनो, पाऊस पडलाय बदलापूरमध्ये खूप छान आणि अचानक आम्ही प्लॅन केलाय की आपण पाऊस पडलाय तर बदलापूर डॅमवर जाऊन येऊया. तर पावसात भिजत भिजत खूप गंमत येणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण नक्की बघा. आई शपथ, पूर्ण एका दिवसामध्ये इतका पाऊस पडलेला आहे, पूर्ण रस्त्यावर पाणी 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 झालेलं आहे. व्हिडिओ नाही काढू शकत, सगळं पाणी होतं तोंडावर.
त्याला वाटतं मुतलोय मी.
काय झालं रे? कपडे ओले झाले. <laughs> कपडे ओले झाले बाबूचे. काय झालं? शी म्हणते. <laughs> किती मजा आली अजिंक्यला. बस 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 खाली, टुबुक टुबुक.
पावसात सीन दाखव ना, काय ना करा.
हा काढते ना. हे कोणतं गाव आहे?
गाव नाही, जंगल आहे.
जंगल आहे?
ग्राउंड आहे खेळायचं पोरांचं.
नाही, पण हे गाव आहे ना. आपण मागच्या वर्षी पण आलो होतो ना इथे. मागच्या वेळेला आपण गाडी शिकायला नव्हतं का आलो होतो इथे?
गावाचं नाव मला पण नाही.
माकडे, ये माकडो, ये माकडो. ए मोबाईल पडते. बघ इकडं, इथं बघ. अय छुटकू, पूर्ण चिखलाने माखला येतो. अरे बाप रे, याचा हात बघा.
खेकडे पकडायला गेला, खेकडे. आयला कसं झालंय बघ हे. चला बस, पावसाळा तुझा संपला, आता पूर्ण किट आणतो तुला, त्याच्यानंतर तुला काढणार बाहेर, तसा नाही काढणार.
तर इथे बघा, हे जांभळाचं झाड आहे. आता तर पावसात जांभळाचा गेलाच आहे सीझन. आम्ही मागच्या वर्षी इथे आलो होतो, जांभूळ वगैरे तोडलेले, फार मजा केलेला. आमचा ग्रुप होता, यांची मित्रमंडळी, त्यांच्या बायका, मुलं, फार मजा आलेली. तर जुन्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकतात की जांभळं तोडायला आम्ही आलो होतो या ठिकाणी. पण बघा किती पाऊस आत्ताच पडलाय. खरं तर आजच छान पाऊस पडलाय. आणि निघालो तर विजांचा एवढा कडकडाट की आम्ही विचार केला होता बारवी डॅमला जाऊ, पण थोडासा कॅन्सल करतोय हा विचार. आता आम्ही चाललो घरी, कारण कोण रिस्क घेणार आहे. एक तर लहान बाळ पण आहे आपल्यासोबत. तर थोडा वेळ त्यांनी खेळलेलं आहे, त्याची तर झाली आहे मजा. आम्ही पण पावसात भिजलोय.
नाही नाही, रोडवर नाही जात. चला जाऊ द्या, पुढच्या वेळेला कधीतरी.
हा बघ इथं चित्ता बघ, इथं मी छोटा आहे बघ इथं.
मला ते पाणीच दिसतंय फक्त. हा हा हा, दिसला. आतमध्ये आहे, आतमध्ये आहे. किती पानांमध्ये काय यार, एवढा आतमध्ये गेलेला खेकडा दाखवत होते, त्यात मी चष्मा नाही घातलेला आहे, मला कसं दिसणार आहे?
अरे तो वरती
आता इथे तर केवढे खेकडे, बापरे. आता हा वरच्यावरच आहे खेकडा.
मला काय बिळात जाईल. हळू इथून जा ना, समोर ना इथून जा. तो पळत बिळात वर का पटकन जा.
हा हा, अरे हो बाबा, गेला.
पण आणि दाखवतो त्याला बोललो ना तुला हळू जा.
खेकडे पण इतके शहाणे आहे ना, त्यांच्याजवळ कॅमेरा घेऊन गेलो की जरा एक व्हिडिओ काढावा त्यांचा, दाखवावा तुम्हाला. तितक्यात जातात, म्हणजे त्यांची काय म्हणू सेन्सर त्यांचे एवढे ऍक्टिव्ह आहेत. पुढच्या वेळेला आम्ही पुन्हा एकदा येऊ. आता जरा विजांचा गडगडाट चालू आहे, तर हे पण म्हणताय की नको, अजिंक्य पण आहे सोबत. तर आता घरी चाललोय, पुढच्या वेळेला पुन्हा येऊ. त्यावेळेला हे तुम्हाला खेकडे पण पकडून दाखवतील की कशा प्रकारे खेकडे पकडतात गावामध्ये. तर पुढचा व्हिडिओ मोठा असेल आणि काहीतरी अजून छान ठिकाणी तुम्हाला मी घेऊन जाईल, एखादा छान स्पॉट दाखवेल बदलापूरचा. चांगले चांगले स्पॉट आहे जे पावसातच आपण पाहू शकतो किंवा तिथे मजा घेऊ शकतो. तर तो स्पॉट मी तुम्हाला नक्की दाखवेल. लवकरात लवकर आम्ही प्लॅन करू त्या ठिकाणी जायचा. कधी जायचं आता? नेक्स्ट कोंडेश्वरला जायचं?
पाऊस पडेल चांगला.
थोडा चांगला पाऊस पडू द्या, मग एक स्पॉट तुम्हाला आहे कोंडेश्वर म्हणून, तर तिथे नक्की धबधबा येतो आणि खूप सुंदर आहे, खूप लोक येतात आणि मंदिर आहे तिथे आणि शिवाय धबधबा आहे. तर तो व्हिडिओ मी तुम्हाला नक्की पोस्ट करेल. तर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, सोबतच बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.